ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील कोल्हीकोपर पारगाव येथील डोंगरावरील अनधिकृत बांधकाम पाडण्याचे काम सिडकोने हाती घेतले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून हे अनधिकृत बांधकाम पाडण्याची मागणी केली जात होती. नवी मुंबई विमानतळाच्या बाजूला कोल्हीकोपर पारगाव येथील डोंगरावर अनधिकृतपणे मोठ्या प्रमाणात बांधकाम केलेले आहे. सुरुवातीला या ठिकाणी छोट्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम करण्यात आले होते. मात्र काही महिन्यांनंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पक्के बांधकाम करून अनधिकृत बांधकामांचं विस्तृतीकरण करण्यात आले. या ठिकाणाहून विमानतळाच्या सर्व ॲक्टिव्हिटीजवर निगराणी ठेवणे अगदी सहज आणि सोपे असल्याने या नवी मुंबई विमानतळाच्या सुरक्षेस आणि सुरक्षिततेला धोका पोहोचण्याची शक्यता असल्याच्या अनेक तक्रारी सिडको आणि पोलिसांकडे करण्यात आल्या होत्या. येथील बांधकाम निष्कासित करण्यात यावे आणि या बांधकामाला दुजोरा देणाऱ्या सरकारी यंत्रणांवर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली होती. याबाबत सिडकोने या ठिकाणची स्थळ पाहणी केली आणि अनधिकृत बांधकाम धारकाला नोटीस देखील देण्यात आली होती. एकवीस नोव्हेंबरपासून जेसीबी पोकलेनच्या सहाय्याने या ठिकाणचे अनधिकृत बांधकाम पाडण्याचे काम सुरू आहे. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. हे अनधिकृत बांधकाम नवी मुंबई विमानतळाला बाधा आणू शकते, तसेच ती राष्ट्रीय सुरक्षेसाठी देखील धोकादायक असून त्यावर कारवाई करण्याची मागणी मनसेने आणि इतरांनी केली होती. त्यानुसार या ठिकाणी कारवाईला सुरुवात करण्यात आली आहे. या कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे.